हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बट्टीचे पीठ बनवण्यापासून ते खुसखुशीत खमंग बट्टी बनवण्यापर्यंत संपूर्ण रेसिपी दाखवणार आहोत. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पीठ बनवण्यासाठी इथे मी एक किलो गहू, एक वाटी मका आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त चणा डाळ घेतलेली आहे. हे व्यवस्थित साफ करून मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे. चक्कीमध्ये तुम्ही घेऊन गेलात आणि सांगितलं की हे बट्टीचं पीठ आहे तर ते बरोबर दळून देतात, किंवा तुमच्याकडे अशा पद्धतीची चक्की असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा हे पीठ दळून घेऊ शकता. आता हे पीठ मी पीठ चाळायची मोठ्या छिद्राची चाळणी असते तिने चाळून घेतलेलं आहे आणि दळलेल्या पिठापैकी अर्ध पीठ मी इथे घेतले. आता त्यामध्ये प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा जिरं, ओवा, बडीशेप आणि धने घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. जिरं, धने, बडीशेप आणि ओवा मिक्सरमधून थोडा जाडसर फिरून घ्यायचा. आता यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद, दोन चिमूट सोडा घालून घ्यायचा आहे आणि हे सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. आणि चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे पिठाला. पिठाला व्यवस्थित तूप लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं. सगळ्या पिठाला तूप व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे किंवा अर्धी वाटी आंबट ताक घेतलं तरी चालेल. आणि हे पुन्हा सगळ्या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ तयार केलं की आपली बट्टी जी आहे ती खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट होते. आता यामध्ये कोमट पाणी किंवा साधं पाणी थोडं थोडं घालत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून झालेलं आहे. आणि आता हे वीस ते पंचवीस मिनिट झाकून ठेवायचं, चांगलं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत बट्टीसाठीची डाळ बनवून घेऊयात. इथे मी तुरीच्या डाळीमध्ये थोडी मुगाची डाळ घाल घातलेली आहे आणि हळद आणि हिंग घालून शिजवून घोटून घेतली. डाळीसाठी मी इथे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता डाळीला फोडणी देऊन घेऊयात. तेलामध्ये राई, जिरं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा.
आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. हिरवी मिरची इथे कमीच वापरायची, जेव्हा आपण बट्टीसाठी डाळ बनवतो तेव्हा जास्त तिखट नाही करायची. हे व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. बट्टीसोबत अशी साधी सिंपल डाळच छान लागते, त्यामध्ये जास्त काही घालायचं नाही. आणि ही डाळ जास्त घट्टही करायची नाही किंवा खूप पाण्यासारखी पातळही ठेवायची नाही, व्यवस्थित अशी बनवून घ्यायची आहे. बट्टी बनवण्यासाठी चपातीच्या पिठापेक्षा मोठा गोळा घ्यायचा आणि चपातीच्या आकाराने लाटून घ्यायचा आहे. त्याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. आणि पुन्हा व्यवस्थित बंद करून त्याचा गोळा करून घ्यायचा. पीठ इतकं छान झालं आहे की घडी न करता तसेच गोळे बनवून जरी वाफवून घेतले तरी बट्टी छानच होते. पीठ व्यवस्थित रवाळ असं दळून घ्यायचं आणि त्यामध्ये सगळं साहित्य प्रमाणशीर घातलं की बट्टी खूप छान होते आणि खुसखुशीत होते. या बट्ट्या बनवत असतानाच आपण एका बाजूला पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला चाळणीमध्ये या बट्ट्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे चाळणी व्यवस्थित बसेल अशाच भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि वीस ते पंचवीस मिनिट ह्या बट्ट्या व्यवस्थित वाफवून घ्यायच्या आहेत आणि त्यावर वजन ठेवायचं, म्हणजे वाफ बाहेर जात नाही. बट्ट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवून झालेल्या आहेत. आता या व्यवस्थित थंड करून घ्यायच्या आहेत, कोमट करून घ्यायच्या आणि नंतरच कट करून घ्यायच्या आहेत. गरम असतानाच कट नाही करायच्या. एका बाजूला मी बट्टी तळण्यासाठी तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. गरम तेलामध्ये या बट्ट्या सोडून व्यवस्थित खमंग सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत आणि या बट्ट्या वरतून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत होतात आणि नुसत्या तळलेल्या खमंग गरमागरम बट्ट्या तशाच खायलासुद्धा खूप छान लागतात. बट्टी व्यवस्थित तळून झालेली आहे खमंग आणि सोनेरी रंगावर. डाळ बट्टी खाण्यासाठी बट्टी अगोदर प्लेटमध्ये कुस्करून घेतात आणि नंतर त्यावर गरमागरम वरण आणि वरतून साजूक तुपाची धार घालून धार घालून या बट्ट्या खाल्ल्या जातात आणि खूप छान लागतात.
इथे आपल्या बट्ट्या ज्या आहेत तुम्ही बघू शकता, खूप छान आणि खमंग खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने डाळबट्टी नक्की बनवून बघा, कशा झाल्या ते कमेंटद्वारे सांगा. आणि आजची ही माझी डाळबट्टीची रेसिपी आवडल्यास आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.